Jumping जपा हेलिकॉप्टर.
नौका माझी किनारी आईली हा केला.
तर ओम साईराम मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आज आहे गुरुवार, साईबाबाचा पण वार आहे. आणि या आजच्या दिवशी आपला श्रीराम मंदिरचं उद्घाटन झालं झालेलं, त्याच्या पण तुम्हाला शुभेच्छा. आणि आज आहे गणेश माघी गणेश उत्सव. तर सर्वांना माझ्याकडून माघी गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गणपती बाप्पा मोरया. तर आज आमचे आमच्या गावामध्ये म्हणजे आमच्या गावामध्ये असते माघी गणेश उत्सव, म्हणजे गणपती बाप्पाची जत्रा असते. तर बेचाळीस वर्ष झाले आपली जत्रा भरते. आणि मी चालले होता देवलामध्ये पाया पडायला आणि कुस्त्या पण चालू आहे. तर कुस्त्या पण बघा, म्हणजे थोड्याच कुस्त्या दाखवीन. आणि पहिला देवलामध्ये जाण आणि पाया पडीन. आमचा पायगावचा राजा बघा तुम्ही कसा आहे, नटून थटून आज बसले मस्त. तर तुम्ही पण दर्शन घ्या त्याचा आणि त्याच्यानंतर आपण कुस्त्या बघू. ही व्हिडिओ थोडी लॉंग होणार आहे, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनल आणि व्हिडिओ लॉंग बघा, कटाला नाही येणार. तर चला भेटू आपण आता डायरेक्ट जत्रेमध्ये, गणपती बाप्पाच्या देवलामध्ये पाया पडू. चला गणपती बाप्पा मोरया. तर आपण पोचलोय मस्त जत्रेमध्ये, कुस्त्या पण चालू आहे बघ, कवरी पब्लिक आहे बघायला. तर पहिला आपण दर्शन करून येऊ आणि त्याच्यानंतर आपण कुस्त्या बघू. आणि महिलांचा हरिपाठ पण चालू आहे. तर पहिला दर्शन घेऊ आपण मंदिरामध्ये जाऊन, नंतर कुस्त्या दाखवतो तुम्हाला काय. चला अशी स्टार्टिंग आहे आपली माघी गणेश जयंती उत्सव बेचाळीस वर्ष. हे बघ बुगी बुगी आले, जम्पिंग जपा हेलिकॉप्टर. तर अशी बारकी जत्रा असते, तेवढी मोठी नसते. हे बघ हे बघ हरिपाठ चालू आहे मस्त. आणि जत्रा आल्या ना तवरी दुकाना तवरी नाही. भंडारा पण होता का, भंडारा पण होता आपल्या आज जत्रेमध्ये. हे बघ भंडाराचा लाभ घेता आपण लेट आलो. गणपती बाप्पा मोरया.
आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन करून आता जरा गणपती बाप्पाचे सिनेमॅटिक शॉट घेतो आणि त्याच्यानंतर हरिपाठ, तुम्हाला आवाज येतच असेल तर हरिपाठ दाखवतो, त्याच्यानंतर कुस्त्या दाखवतो. चला गणपती बाप्पा मोरया. बघा आता सिनेमॅटिक शॉट. पालखी पण आपली सजवू लावली पालखी हे बघ.
बळे बुध बाधावे तेथे न करावे अर्थ उपनिषदा. पुण्याची गणना कोणा करी, वायाची उपाधी करी जना. करतळियावले जसा हरी, यत्न परपरी साधन जैसे. दिदले संपूर्ण माझ्या हाती, पुण्याची गणना कोणा करी. न साधेल बुद्ध बुद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी. त्या परमानंदी मन नाही, हरीचे चिंतन सर्व काळ. पुण्याची गणना कोणा करी, कळी काळ त्यासी न पाय दृष्टी. पापाचे कळप पळती पुढे, मानचे वाचा तया मोक्ष. पाविजे उत्तम निज स्थान, पुण्याची गणना कोणा करी.
तर मस्त हरिपाठ बघला तुम्ही ना, जास्त नाही घेत. पण आता कुस्त्या दाखवतो तुम्हाला, तर कुस्त्या बघायला जाऊ चला.
वाचती खूप रामा कृष्णा,
बघ जत्रा कशी आहे आमची, रातचे दिसेल तुम्हाला पब्लिक.
प्रापंच निवाले.
आपल्या रिक्षावाल्याची मिठाई आहे का?
मला वाटतं जे बक्षीस आणण्यासाठी किंवा जी मदत केली ते रमेश पांडुरंग गवली, चिंतामण रघुनाथ भालेकर आणि एकनाथ गजानन पाटील.
हेमू ब्लॉगर बघ, हेमू भाई बघ कुस्ती चालू आहे बघ.
यांनी सुद्धा मेहनत घेतली आणि या सहकार्य त्यांनी केलं.
हे कडक लंगटवाला म्हणजे कडक असतात, फुल प्रॅक्टिस असं वाटते भाई, फुल लंगले वाटते यांची.
त्यांचं सुद्धा या मंडळातर्फे आम्ही आभार व्यक्त करतो.
हे बघ गौरा आल्यान बघायला, कुस्ती बघायला.
आणि गावात सुद्धा ठराविक आम्हाला जी मदत असते,
बक्षीस बघा, बक्षीस काय काय.
ठराविक प्रकारची मदत असते, ते चंद्रकांत बालू भालेकर आम्ही पहिल्यांदाच त्यांच्या घरी जात असतो आणि त्यांचं पहिलं दोन हजार रुपये
कडी कुस्ती रंगले.
हजार रुपये आणि एक पंखा नाशिकवरून आलेला आहे.
हे लंगटवाला पेलवान एक नंबर प्रॅक्टिस करून येतात, लवकर परत नाही.
आपले सुद्धा आजूबाजूचे पैलवान यांनी सुद्धा खेळ दाखवायचा आहे.
फॅन हो जमले बघ कुस्ती पेलवान, अनुभवी प्लेअर ना दोघं पण.
एस्मिन सुवर्ण संधी एस्मिन साठी अरविंद भालेकर हजार, गिमेश गवळे हजार, रुपेश मुकादम हजार, तन्मय गवळी पाचशे, भावेश भालेकर हजार, साडेचार हजार रुपये,
इकडे बघ आता.
बाहेर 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 बाहेर
साडेचार हजार रुपये यशमिन पाटील,
काय चवली
घेतले
ही कंप्लीट आहे कुस्ती ना.
यशमिन पाटील साडेचार हजार रुपये.
दोघं पण जुना आणणार आहे.
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. जशी
घेतली
चिंतामण खंडवा
बाबाची ताकद कमी पडली जरा.
पेंढरीपाडा,
काय रे बाबा, आम्ही तुमच्या बाजून होतो.
त्र्यंबकेश्वर नाशिक आणि अक्षय पाटील चौधरपाडा आणि पप्पू मांडवे त्र्यंबकेश्वर.
या तुला परफेक्ट भेटला मोबाईल.
मस्त अशी कुस्ती होणार आहे त्र्यंबकेश्वर आणि चौधरपाडा.
काय बक्षीसवाला काय गेला दिला का तो घेऊन पैसेच गोला घेते.
कोणत्यावर गेला तिथे?
तो बघ, तो बघ एक ब्लॉगर.
या आयुषला मी फिरायला जाऊ का नुसतं? हे फिरायला जाऊ का नुसतं?
बाबा बाई बघ आयुष, आयुष अ, आयुष बघ बघ त्यांचा बघ, बारकाच बघ,
गर्दी करत असतील तर त्यांनी
बघ ना बारकाच. अरे मग तू पण उतरला का?
घे मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल घे सांगतोय.
बाबा बा आमच्या गावांचा पोर आहे भाई. अ, सुट्टी पण गेलं
जे पंच आहेत ना, शेवटचा एक मिनिट आलेला आहे,
भाई. कडक प्ले पेलवानान बॉडी बघ भाईची कशी आहे.
शेवटचा एक मिनिट आलेला आहे.
थकल्यान दोघं पण रे.
दोन्ही पेलवानांनी याची नोंद घ्यायची आहे. चला, यांचा जवळजवळ टाइम झालेला आहे, तर यांची कुस्ती सोडून द्या. बघा बघा काय डाव. हा, ही कुस्ती बघण्यात मजा आहे. हा, चक्री डाव लागते मला वाटतं, त्यांच्याकडे चक्री डाव आहे आणि चक्रीसारखं फिरतात ते. आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या दोन्ही पेलवान. हो, कसरतवाला पेलवान आणि दुसरा आनंद जाधव. ती जरा जास्त वेळ झाला असेल तर त्यांना देऊ आपण, पण सोडून टाक. काय आता माहिती बघा ना, जेव्हा मी बघायला गेलो तेव्हा हे साडे अकरा वाजता आलो. काय बोला नाही, पण ते चुकीचं आहे ना. त्यांनी दिला तो आज चांगला आहे ना, मग आज चांगले चांगले कुस्ती आहेत. आणि ही तेरा नाही, तीन वर्ष सतत पाठवतो ना तो. चला कसरत करा व्यवस्थित. कुठली कुठली कुस्ती मला वाटतंय काय काय झालंय आता, राहिलंय काय काय हा दुसरा कुठे आहे?
अजय यांच्या बागांची जत्रा आहे. अजय Ganpati Bappa Morya. काय मग चल काहीतरी खाऊ चल.
अरे आपले आमची पोरं गेली बघ त्याच्यात.
कुस्ती चालू आहे, जरा आम्ही येतो आता फिरून. भाई त्यान वारी चालले आम्ही खाटू श्यामला. हे बघ
आज आम्ही खाणार वडापाव.
चला मस्त पाया बिया पडलो. बुगी बुगी रातच्या नंतर डबल भेटू. अजयने घेतलाय डान्स. अजय काय कोणता डान्स घेतलाय तुम्ही?
अरे नाचत नाही
नाही
जमत नाही त्याला नाचायला.
हे बघ मिठाई घ्यायला लागले बाईनी गुलाबजामुन. भाई शेठ शेठने आम्हाला गुलाबजामुन घ्या. हे बाई ह्यो अजयचा घर आहे का समोरचा हरिपाठचाच आहे ना तो अजयचा घर. खाटू श्यामला गेलं खायला ट्रेन मध्ये
सज्जन तुम्ही संत
आठू आपल्याला काय घेतला का काय सांगू आपण
गुलाबजामुन. जत्रेला जत्रेला आलो बघ, जत्रेला अजयची मम्मी आहे का?
मध्ये आलाय मध्ये
हे बघ यांची यांची जत्रा आहे. तर आलो आमची म्हणजे आमची सगळ्यांची पण घराजवळ यांची आहे ना बागांची, अजय यांची.
अजय यांची जत्रा, अजय यांची.
बघ हे बघ ओरिजिनल दिल्यान मोदक हे आणलेलं. कसं बाई एक नंबर. चल येतो पालखी घालल्यावर. अजयच्या घरातून बसून निघलो आम्ही ना.
हम्म
आता सहा वाजता आपली पालखी निघेल. तर पालखीला ऑर्केस्ट्रा आहे, तर येऊ पालखी नाचायला. तू येशील का?
नाही नाही, मी आता घरात जातो, झोपतो, नंतर येतो रात्री डान्स बघायला.
तर येऊ भेटू पालखी ऑर्केस्ट्रा, फुल धमाल करू काय. पालखी निघाली आता आपली गणपती बाप्पाची. पुढं ऑर्केस्ट्रा आहे. हे बघ इथून अशी पालखी हे डोंगरी अशी नंतर येताना मग मेन गेटशी येऊ इकडची. तर चला एन्जॉय करा पालखी, फुल धमाल आहे. आई ऑर्केस्ट्रा आहे आपला पालखीसाठी, फुल धमाल.
उलट नाही ना.
पालखी आता आपली पोचले गावान गावान पालखी पोचले मस्त हनुमान मंदिराजवळ. हे बघ, हा हनुमान मंदिर, हे हे याची पण जत्रा आहे, फुल धमाल आहे. हे बघ, पाया पडायसाठी आले, कारण की पालखी अशीच जाईल ही करणं गोल फिरून.
मोरया.
नौका माझी किनारी आईली हाकेला.
वीस रुपये किती मिनिटं?
पाच मिनिटं वीस रुपये.
पाच रुपये वीस मिनिटं असं कुठं आम्हाला नाही पटणार. पाच रुपये वीस मिनिटं. अरे कोलनी बाई बसवल्या ना सगळी, सगळ्या कोलनी बसवल्या नाही बघ.
पापलेटा विकायला आलेला ना तिथे.
हं, नाचायला आलते ना.
आता कोणी चालल्यावर बस.
आता आम्ही चाललो घरी. चला तर आता आलो घरी जत्रेतून. जास्ती जत्रा काय बघली नाही, म्हणजे डान्स ना डान्स कसा दाखवू शकत नाही माझ्या चॅनलला, लाईक कॉपीराईट देताना डान्स, तरी पण पाच दोन तीन सेकंदाचा मध्ये मध्ये झाली जत्रा. तर पहिलीच जत्रा असते Ganpati Bappa Morya. तर आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करा. लवकर लवकर आपलं पाच हजार सबस्क्राईब पूर्ण करा. साईराम.